कैलासवासी वैद्यराज भरतकुमार प्रभाकर जाधव मालेगाव यांच्या जयंती निमित्ताने वैद्य भरतकुमार आयुर्सेवा महोत्सव दोन हजार पंचवीस निमित्ताने रविवार दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भव्य सर्वरोग निदान आयुर्वेदिक उपचार महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. तरी आपणास कुठलाही त्रास असल्यास त्वरित नाव नोंदणी करा व शिबिरास भेट द्या. संपर्क सत्यम हॉस्पिटल, आयुर्वेदीय पंचकर्म चिकित्सालय, वीर सावरकर नगर, दाभाडी रोड, गवती बंगल्यासमोर, मालेगाव कॅम्प, मालेगाव, जिल्हा नाशिक. देवळा तालुक्यातील महालपाटणे गावात सध्या राजकीय उलथापालथीचे वातावरण आहे. ग्रामपंचायतीतील सहा सदस्यांनी आपल्या सदस्यपदाचा राजीनामा दिल्याची माहिती पुढे आली असून त्यामुळे संपूर्ण गावात एकच खळबळ उडाली आहे. अकरा सदस्यांची असलेल्या या ग्रामपंचायतीत एकाच वेळी तब्बल सहा सदस्यांचा राजीनामा ही बाब अत्यंत गंभीर मानली जात आहे. यामुळे गावात पुन्हा एकदा पोटनिवडणुकीची शक्यता निर्माण झाली असून गावकऱ्यांमध्ये आणि विशेषतः युवकांमध्ये राजकारणात सक्रिय होण्याचा उत्साह दिसून येत आहे. अनेक नवोदित उमेदवारांनी आधीच प्रचाराचे प्रारूप आखण्यास सुरुवात केली असून कधी निवडणूक जाहीर होईल याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. काही अतिउत्साही मंडळी तर थेट देवाकडे साकडे घालत आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वी सरपंच सुरेखा शरद ठाकरे यांनी वैयक्तिक वैद्यकीय कारणासाठी तीन महिन्यांची रजा शासनाकडे मागितली होती. प्रशासनाने त्यांचा राजीनामा स्वीकारून त्यांना वैद्यकीय रजा मंजूर केली. त्यामुळे सरपंच पद रिक्त झाल्याने उपसरपंच तुषार कुलकर्णी यांची प्रभारी सरपंच म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. याच दरम्यान सहा सदस्यांचा अचानक राजीनामा ही बाब गावाच्या राजकीय समीकरणात मोठा भूकंप घडवणारी ठरत आहे. विशेष म्हणजे हे सर्व राजीनामे एकाच वेळी का सादर झाले, यामागे काही खास रणनीती आहे का, की यामागे काही अंतर्गत कुरघोडी आहेत, या संदर्भात गावात जोरदार चर्चा आणि तर्कवितर्क सुरू आहेत. राजीनाम्यानंतर रिक्त झालेल्या जागांवर आता नव्या चेहऱ्यांची स्वप्ने रंगवली जात आहेत. काही ठिकाणी या स्थितीमुळे चैतन्याचं वातावरण आहे, तर काही ठिकाणी अस्वस्थता आणि नाराजीची भावना आहे. तथापि या राजीनाम्यांची अजून शासकीय स्तरावर कोणतीही अधिकृत नोंद किंवा आदेश जारी करण्यात आलेला नाही. त्यामुळे हे राजीनामे केवळ चर्चेचा भाग आहेत की खरोखरच सदस्य पद सोडण्याचा निर्णय आहे, याबाबत संभ्रम कायम आहे. त्यामुळे काही जण याला स्टंटबाजी म्हणून पाहत आहेत, तर काही जण यामागे मोठं राजकीय षडयंत्र असल्याचा संशय व्यक्त करत आहेत. या संपूर्ण घडामोडींच्या पार्श्वभूमीवर PrabandhBhumi Maharashtra News लवकरच एक विशेष ग्राउंड रिपोर्ट घेऊन या राजीनामा नाट्याचा आणि संभाव्य पोटनिवडणुकीच्या पार्श्वभूमीचा मोठा खुलासा करणार आहे. गावकऱ्यांच्या प्रतिक्रिया, उमेदवारांची तयारी आणि स्थानिक राजकीय समीकरणे यावर आधारित हा रिपोर्ट महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी पाहायला विसरू नका PrabandhBhumi Maharashtra News, आवाज जनतेचा जनतेपर्यंत. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक सुनील बेलदार, महालपाटणे, देवळा, नाशिक.